लातूरमध्ये पात्रात सुरू असलेलं आंदोलन कोळी बांधवांच्या कारण जलसमाधी आंदोलना दरम्यान चार ते पाच कोळी बांधव पाण्यामध्ये होते त्यांना पाण्यातून बाहेर काढून उपचारासाठी निलंगा या ठिकाणी नेण्यात आलाय तर तब्बल चार तासांनंतर तहसीलदार आंदोलन स्थळी दाखल झाले लातूरच्या निलंगा कासार सिरसी महामार्गाजवळील तेडा नदीच्या पात्रामध्ये आदिवासी कोळी बांधवांनी जलसमाधी आंदोलन केलंय तर महिला लहान मुलांसह हजारोंच्या संख्येने आदिवासी कोळी समाज यावेळी नदीपात्रामध्ये उतरल्याचं पाहायला मिळत आहे तर आदिवासी कोळी समाजातील सर्व जातीच्या नागरिकांना दाखले कोळी नोंदी भरून मिळावं अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे घाटमध्ये राहणारा कोळी हा महादेव कोळीचा आहे आणि ब्रिटिश कालीन आणि निजाम कालीन नोंदी सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत बापाकड जातीचं प्रमाणपत्र असताना बापाकड वैधता प्रमाणपत्र असताना मुलाला का देत नाही या जाचकाठी फक्त मराठवाड्यातल्या लोकांनाच का लावल्या जातात मराठवाड्यातले महादेव कुळी हे बोगस महादेव कुळेस आता आमच्यावर ठपका लावला जातोय आमच्या मुलाबाळांचं वाटोळ होते साहेब आमची विनंती आहे जोपर्यंत आम्हाला इथं प्रशासन लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही विधानसभेची निवडणूक आहे आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाण्यात आमच्या समाजानं बुडवलाय विधानसभेला सुद्धा आम्ही बुडवल्याशिवाय राहणार नाही आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी बाळ कुंद्रे आपल्या सोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत आपण पाहतोय लातूर लातूरमध्ये तेणा पात्रामध्ये आंदोलन सुरू होतं कोळी बांधवांचं आणि या दरम्यान हे आंदोलन त्यांच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे कारण जलसमाधी आंदोलना दरम्यान चार ते पाच कोळी बांधव हे बुडत होते काय अधिक माहिती मिळते जात वैदिका प्रमाणपत्र आणि इतर मागण्यांसाठी केंद्र नदी पात्रामध्ये जनसमाधी आंदोलन सुरू आहे सकाळपासून पाहिलं तर गेल्या चार ते पाच तासपासून जवळपास एक हजार लोक जे आहे आंदोलन पात्रामध्ये उद्यापासून जन आंदोलन करत आहेत त्यामध्ये आतापर्यंत चार जे पाण्या आलेले आहेत त्यामध्ये वयोवृद्ध पासष्ट वर्षाचे वृद्ध सुद्धा यामध्ये मार्ग आहे दरम्यान एनडीआर एनडीआरएफच्या टीमने चौघासाठी बाहेर काढण्यात आलेला आहे आणि निलंगा इथे प्रस त्यांना हलवण्यात आलेलं आहे गेल्या चार ते पाच तासात हे आंदोलन सुरू असलेलं सुद्धा जे निलंगाचे तहसीलदार एसडीएम आहेत त्यांनी या आंदोलनाकडे पाठ ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं जवळपास चार जण पाण्यात पुढाल्यानंतर त्याची माहिती त्यांना मिळाली त्यानंतर तहसीलदार हे आता आंदोलन पुढे आलेले आहेत आणि जे चार जण बुडालेले आहेत त्यांची प्रॉपर्टी चिंताजनक असल्यामुळे आता त्यांना निलंगा लाखाला हलवण्यात आलेला आहे नक्कीच धन्यवाद बाळकुंद्रे तुम्ही दिलेल्या महत्वपूर्ण माहितीबद्दल तर आपण पाहतोय कोळी बांधवांचं जलसमाधी आंदोलन सुरू आहे आणि या दरम्यान हे आंदोलन त्यांच्या अंगलट येण्याची शक्यता वर्तवण्यात येते कारण आधीच चार ते पाच कोळी बांधव हे या नदीपात्रामध्ये बुडाले आहेत तर त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत